जालन्यातील चंदनझिरा ते उज्जैन महाकालेश्वर दर्शन पायी यात्रा उज्जैन येथे पोहोचली. भाविकांनी महाकालेश्वराचे घेतले दर्शन. जालना शहरातील चंदनझिरा येथून उज्जैन महाकालेश्वर दर्शनासाठी पंचवीस जुलै रोजी निघालेली पायी यात्रा आज दिनांक सहा बुधवार रोजी उज्जैन येथे महाकालेश्वर येथे पोहोचली. या पायी यात्रेस भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ही यात्रा जालना येथून सुरू होऊन भोकरदन, मुक्ताईनगर मार्गे उज्जैनकडे रवाना झाली असून आज भाविक उज्जैनमध्ये सुखरूप पोहोचले आहेत. या पायी यात्रेमध्ये जालना शहरातील चंदनझिरा येथून प्रताप पवार, अर्जुन म्हात्रे, विनोद किंगरे, किशोर शिंदे, रामाप्पा म्हात्रे यांच्यासह अनेक भाविक सहभागी झाले आहेत. श्रद्धा आणि भक्तीचा संदेश देत भाविकांनी सुमारे सहाशे किलोमीटरचा प्रवास पूर्ण केला. संपूर्ण मार्गावर विविध गावांमध्ये भाविकांचे स्वागत करण्यात आले. या भाविकांनी अतिशय श्रद्धेने आणि भक्तिभावाने हे पायी यात्रेचे आयोजन केले असून महाकालेश्वराच्या दर्शनासाठी दूरवरचा प्रवास पार केला आहे. या यात्रेमुळे भक्तांमध्ये विशेष उत्साह दिसून आला. जालना शहरातील चंदनझिरा येथून महाकाल दर्शनासाठी प्रत्येक वर्षाप्रमाणे यंदाही ही यात्रा मोठ्या उत्साहात सुरू झाली असून हातात भगवे झेंडे, मुखावर हर हर महादेवाच्या जयघोषासह हे भाविक अविरत चालत आज उज्जैन येथे पोहोचले आहेत. या यात्रेचा उद्देश महाकालाचे दर्शन घेणे तर आहेच, सोबतच आध्यात्मिक शांती, श्रद्धा आणि भक्तीचा अनुभव घेणे हाही असल्याचे प्रताप पवार यांनी सांगितले.
पंचवीस जुलै यातून आम्ही चंदनझिरा जालना पायी यात्रा दिंडी काढली होती. तिथून आम्ही मुक्काम आमचा पहिले भोकरदन, तो आपला राजूर, राजूरच्या नंतर आपला मालेगाव, मुक्ताईनगर आणि या ठिकाणी आम्ही मुक्काम करून आमचं संपूर्ण दिंडी यात्रा संपूर्ण पुरी झालेली आहे. आम्ही आज तारीख आहे सहा ऑगस्ट, आम्ही या तारखेला आम्ही इथे पोहोचलेलो आहे. आम्हाला लागले तेरा दिवस मोजून.